लोकसभा निवडणुकीत आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला पराभूत करण्यासाठी प्रत्येक उमेदवार अनेक निवडणूक फंडे वापरतात. याचंच एक उदाहरण म्हणजे एकाच मतदारसंघात एकापेक्षा अधिक सारख्या नावाचे उमेदवार रिंगणात उतरलेत. सारख्याच नावाच्या या डमी उमेदवारांच्या सुळसुळाटामुळे खऱ्या उमेदवारांची मात्र चांगलीच धास्ती झाली आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
लोकसभा निवडणुकीत डमी उमेदवारांचा सुळसुळाट, एकाच नावाचे अनेक उमेदवार रिंगणात, मतांच्या विभाजनासाठी नवा फंडा, उमेदवारांना स्वतःच्याच नावाची धास्ती. नावात काय आहे असं शेक्सपियरनं म्हणून ठेवलंय, मात्र नावात बरंच काही आहे याची प्रचिती लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या अनेक मातब्बर आणि तगड्या उमेदवारांना येते. आणि याचं कारण म्हणजे अनेक डमी उमेदवार सध्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले. एकाच नावाचे एकापेक्षा अधिक उमेदवार एकाच मतदारसंघात निवडणूक लढवत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे खऱ्याखुऱ्या उमेदवारांनी मात्र धास्ती घेतली आहे ती आपल्या नावाची. रायगडमधून दोन अनंत गीते रिंगणात, अनंत गंगाराम गीते आणि अनंत पद्मा गीते. त्याच रायगडमधनं दोन सुनील तटकरे रिंगणात, सुनील सखाराम तटकरे आणि सुनील पांडुरंग तटकरे. नांदेडमधनं दोन ashok chavan रिंगणात, एक अशोक शंकरराव चव्हाण आणि दुसरे सुद्धा अशोक शंकरराव चव्हाणच. हिंगोलीतनं मात्र पाच सुभाष वानखेडे रिंगणात, एक सुभाष बापूराव वानखेडे, सुभाष परशुराम वानखेडे, सुभाष विठ्ठल वानखेडे, सुभाष मारुती वानखेडे आणि सुभाष नेताजी वानखेडे. बघितलं, एकाच नावाचे दोन उमेदवार, उडाली ना भांबेरी. निवडणुकीत विरोधी उमेदवाराच्या मतांचं विभाजन करण्यासाठी आणि मतदारांना चकवा देण्यासाठी राजकारण्यांनी वापरलेला हा फंडा. हा फंडा काही नवा नाहीये. प्रत्येक निवडणुकीत असे डमी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरतात. आता तर केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते, राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे, सुभाष वानखेडे आणि congress प्रदेशाध्यक्ष ashok chavan यांच्यासाठी हे डमी उमेदवार डोकेदुखी ठरणार आहेत.
ashok chavan नावाचा नवीन माणूस शोधून काढलाय कुठेतरी. एक नया आदमी ढूंढ के निकाले, उसका नाम भी ashok chavan ही है. बोले कंधार का लोहा का आदमी खड़े करके रखा है, उसका नाम भी उधर है, उसको समझता नहीं इनको. आजकल नाम के सामने फोटो आ रहा है और सामने पंजा रहने वाला है, उसने किसी का भी नाम लेकर आए तो फर्क नहीं पड़ता, उसका नाम नीचे. और क्या करने वाले हैं, आखिरी के 2 दिन में बोलेंगे अशोक चव्हाणांची माघार आणि त्यांना पाठिंबा, ऐसा बोगस प्रचार चालू करेंगे.
नांदेडमध्ये अशोक शंकरराव चव्हाण नावाच्या दोन व्यक्ती निवडणूक लढवत आहेत, तर तिकडे हिंगोलीत सुभाष वानखेडे नावाच्या तब्बल 5 उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज भरलाय. रायगडमध्ये तर 2 अनंत गीते आणि 2 सुनील तटकरे रिंगणात आहेत, त्यामुळे खरेखुरे उमेदवार मात्र धास्तावले.
नाही, याचा फार मोठा फटका काँग्रेसला अजिबातच पडणार नाही. याचं कारण असं आहे की ashok chavan जे आहेत हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते काँग्रेसच्या उमेदवार म्हणून या मतदारसंघात उभे आहेत त्यांचं निवडणूक चिन्ह पंजा आहे आणि पंजा हे घराघरात पोहोचलेलं निवडणूक चिन्ह आहे. गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसची या देशात, या राज्यात सत्ता राहिलेली आहे. त्यामुळं कोणताही अगदी अज्ञानी जरी मतदार असला तरी तो या नावावरून काही संभ्रमित होणार नाही.
असं असलं तरी आता खरंच नावात काही आहे का हे चाणाक्ष मतदार राजा निवडणुकीत मतदान करताना नक्की ठरवेल. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.